पुर्वीची घरगुती कामे कमी झाल्याने माणसांच्या आजारात वाढ: डॉक्टर चौधरी. Karkamb येथील थेरपी शिबिरात 202 रुग्णांची तपासणी, 18 मधुमेही रुग्ण. प्रतिनिधी, Karkamb. पूर्वी पहाटे लवकर उठून महिला अंगणातील साफसफाई, जात्यावर दळण तसेच पुरुष लवकर उठून शेतीच्या कामासाठी जात. पोहणे, चालणे व इतर व्यायाम होणारी कामे करत. त्यामुळे त्यांची शारीरिक तंदुरुस्ती चांगली होती. पण नवीन पिढीमध्ये या गोष्टी कमी झाल्याने त्यांना मणक्याचे त्रास, पाठदुखी, कंबरदुखी हे आजार वाढल्याचे दिसत आहे. त्यासाठी वेगवेगळ्या थेरपीच्या माध्यमातून अशा व्यक्तींना ट्रीटमेंट देणे गरजेचे असल्याचे मत डॉक्टर AR Chaudhari यांनी व्यक्त केले. Karkamb रोटरी क्लब व फिजिओथेरपी नॅचरल रिसर्च ट्रीटमेंट संस्था, जोधपूर यांच्या वतीने Karkamb येथील चंद्रभागा हॉस्पिटलमध्ये फिजिओथेरपी, कायरोप्रॅक्टिक थेरपी, नाडी steam therapy, electric massage therapy, vibration therapy इत्यादी उपचार करण्यात आले. यामध्ये 202 रुग्णांनी याचा लाभ घेतला. यामध्ये 18 मधुमेही रुग्ण निघाले. यासाठी डॉक्टर AR Chaudhari, doctor Rupesh Pawar यांच्यासह डॉक्टर प्रशांत कुमार मोरे, रोटरी अध्यक्ष डॉक्टर अक्षय मोरे, डॉक्टर सरस्वती मोरे यांनी सहकार्य केले. यावेळी रोटरीचे सचिव शार्दुल शहा, रघुनाथ जाधव, डॉक्टर विनोद शिंगटे, सुनील दुधाणे, धनंजय इदाते, धनंजय गुळमे, लक्ष्मण जाधव, सुनीता देशपांडे इत्यादी उपस्थित होते. यावेळी काही रुग्णांनी त्यांना आलेल्या अनुभवाबाबत आपली मनोगते व्यक्त केली. यासाठी डॉक्टर सरस्वती मोरे, विश्वजित मोरे, छाया मोरे, रसिका शहा, धनंजय गुळमे, लक्ष्मण जाधव, वृषाली व्यवहारे, याकूब मुजावर यांनी विशेष परिश्रम घेतले.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.